राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मी विषय सादर करतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीचा झाप, तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिराची भाकर, काळी उसाची पाचाट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्यात कापाई, काय केला त्याला पाप, तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिनस कामधंदा, कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माफ, कष्ट तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. रवींद्रनाथ टागोर यांनी गीतांजली या भाव कविता लिहिली. या गीतांजलीच्या अकराव्या कवनात यांची भावभक्ती कल्पना प्रकट झाली आहे. ते भक्ताला विचारतायत, कोठे आहे तो प्रभू, माहित आहे का तुला? आणि परत तेच त्याचे उत्तर देतात. ते म्हणतात की रस्त्यावर खडी फोडणाऱ्या कामगाराच्या सावलीत देव उभा आहे, शेत नांगरणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीशी तो उभा आहे, उन्हा पावसात तो त्यांचा सांगाती आहे. तुझे ते रेशमी वस्त्र टाकून दे आणि देवासारख्या धुळीने थोडा माखून घे, तुला त्या कामगाराच्या दारात, शेतकऱ्याच्या घरात देव भेटेल. या भारतातील शेतमळे फुलझाडे आनंदाने भरून होत आणि शेतकऱ्याच्या सर्व अपेक्षा, आकांक्षा, स्वप्नाने, आश्वासाने सत्य प्रेरित असोत अशी प्रार्थना करणाऱ्या टागोरांची ही कविता शेतकऱ्याचे प्रसा पसायदानच नव्हे का? आपली संस्कृती कृषीप्रधान संस्कृती आहे. कृषी हाच आमचा जीवन मंत्र आहे. शेतकरी हा या मंत्राचा उपासक आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. हेच आमचे जीवन गाणे आहे. शेतकरी हा केवळ अन्नदाताच नव्हे तर तो संपूर्ण भारतीय संस्कृतीचा निर्माता सुद्धा आहे. माणूस प्रथम जगला पाहिजे, टिकला पाहिजे, अंगात प्राण पाहिजे, कुडीत प्राण पाहिजे, ज्या ठाई जगण्याची उभारी पाहिजे. त्याला बळ पुरवण्याचे काम ताटामधले अन्न करत असते, शेतामधले धान्य करत असते आणि शेतकऱ्याच्या कामाची धार करत असते. या अर्थाने आमचा शेतकरी अन्नदाता आहे. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा गाव धर्म वेगळा नाही. श्रमगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची यमची वस्ती, नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळे नाही, नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळे नाही. आम्ही माणसाला जपण्याचे, मानसित्व जपण्याचे काम अगदी प्रामाणिकपणे करत असतो. खरे पाहता शेती म्हणजे भुईरुजवण्याची किमया. जगाचा उदरनिर्वाह करण्यासाठी माणसाला मिळालेले वरदान, ज्याला मिळाले तो खरा शेतकरी. मिळालेले वरदान स्वतःसाठी न वापरता आपल्या समाज बांधवांसाठी, त्यांना जगवण्यासाठी वापरतो तो खरा शेतकरी. आपली.
शेतकऱ्यासाठी अशी सुंदर, पवित्र, लाभदायक दुसरी गोष्ट अस्तित्वातच नाही. हिंदुस्थानच्या इतिहासात फक्त एकदाच अन्नदात्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, ती म्हणजे शिवछत्रपतींच्या काळात. ज्या मातीत मोगलांनी गाढवाचा नांगर फिरवला, त्याच मातीत सोन्याचा नांगर फिरवून मातृभूमीचे ऋण फेडणारी एक माताच होती. या मातेने आपल्या पुत्राच्या साहाय्याने स्वाभिमान जोडला. ती जिजामाता होती. खबरदार जर पुढे आला तर चिंधड्या उडवून राय राय उड्या, असे एक शेतकऱ्याचं पोर शिवाजी महाराजांचं वाट अडून म्हणतात हे उगाच नाही. त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं होतं, पण त्याला छत्रपतीचं स्वराज्य माहित होतं, कारण ते त्या शेतकरी बापाचं होतं. हे त्याला ठाऊक होतं, कारण तरच त्याचा शेतकरी बाप जगणार होता. शेतकऱ्याच्या बांधावर जात असताना शेतकऱ्याच्या भजीच्या देठाला हात लावू नका अशी छत्रपती शिकवण. पारतंत्र्यात महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड घाला. राज्यातल्या राजकारण्यांची जाणीव करून दिली, पण या लाखाच्या पोशिंद्याकडे लक्ष द्यायला कोणाकडे नाही. स्वातंत्र्याची पहाट झाली तरी शेतकऱ्याच्या जीवनातील काळोख दूर झाला नाही. सवलती दिल्या, कर्ज माफी झाल्या, पण यातून कोण सुप्रत झाले? आपल्या इमानदारीने कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या हातात काय मिळाले, किती मिळाले याचे उत्तर सापडत नाही. शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव नाही. गावाकडच्या शेतकऱ्याचं जीवन गावाकडे जाऊनच बघावं लागतं. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणस, कशी मातीत मातीत मळतात माणस, त्याच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. विरोधी पक्षातल्या सत्ता पक्षात गेले, सत्ता पक्षातले विरोधी पक्षात गेले, तर शेतकऱ्याचे प्रश्न काही सुटत नाही. जरासं बघा ना हो साहेब, शेतकरी किती संकटात आहे. जरासं बघा ना हो साहेब, शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. साहेब, शासकीय धोरणाचा राक्षस बापाच्या छताडावर उभा आहे. जरासं बघा ना हो साहेब, शेतकरी याचक म्हणून तुमच्या दारात उभा आहे. वाट पाहून डोळे थकले हो साहेब, पाय मोडले हो साहेब, व पाच दिवसापासून बाप रांगेत उभा आहे. जरासं बघा ना हो साहेब, माझा बाप तुमच्या पुढे किती हतबल आहे. माझा राग त्याच्या कष्टाचा भाव कोसळला तेव्हा तुम्ही यायला हवं होतं. नामदुपटीचा दगडा फटकी काहीतरी आदेश दिला होता. नामदुपटीचा तुमचा वायदा पुरा करायला हवा होतं, पण तुम्ही नेहमी उशिरा येता, मेल्यावर चार पैसे देता. तुमच्या पैशाचं आम्ही काय करावं? बाप जिवंत आहे तोवर जगवाच आहे. भाव नाही म्हणून कांदा फेकून दिला. दोन वर्षापासून कापूस घरात फिरतोय, सोयाबीन तुमच्या रांगेत चढतोय. जरासं बघा ना हो साहेब, बापाला कोण कोण कसं कसं खातंय. तुम्हाला काय माहिती या वर्षी किती आसमानात संकट आली, तरी माझा बाप सगळ्यांना पुरून उरला, पण तुमच्या धोरणांना.
पुढे तो हरला. जरासं बघा ना हो साहेब, तुमच्याशी लढणं किती अवघड आहे. तुम्हाला सत्ता दिली हो साहेब, तुम्हाला खुर्ची दिली हो साहेब, पण माझा बाप घरचा धनी रात्रात रांग्यात उभा आहे, बापाची वाट पाहत मला अजून विचारत आहे. जरासं बघा ना हो साहेब, शेतकरी किती संकटात आहे. पायरीला गेले तडे पाय झाले जड, अरे पायरीला गेले तडे पाय झाले जड, अरे देवा तुझ्या देवळात चोरट्यांचा फड, अरे चोरट्यांचा फड. अशी आपली शासन व्यवस्था झाली आहे. शेतकऱ्याच्या सर्व योजना लाल फितीत अडकल्या आहेत. एका बाजूला शासकीय कायदे, दुसऱ्या बाजूला निसर्गाचे संकट, त्याचबरोबर सावकारीचा कंटाळून आमचे शेतकरी बांधव आत्महत्या करत आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे, रडायचं नाही तर लढायचं. शरद शरद जोशी सारखे अनेक शेतकरी नेते आपणात मार्ग दाखवून गेलेले आहेत. इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे, इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे, वामन रूपी पुढाऱ्यांना पाताळी त्या धाडू दे, वामन रूपी पुढाऱ्यांना पाताळी त्या धाडू दे. इडा पिडा घालवण्यासाठी बळीच्या राज्याच्या जिवंत ठेवावं लागेल. त्यासाठी सामाजिक सांस्कृतिक संघर्ष करावा लागेल. आमची संस्कृती संतांच्या अध्यात्मावर उभी आहे. आमची विवेक बुद्धी वाढवण्याचे काम तुकारामांच्या अभंगाने केले आहे. जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचारांची काळ तुकाराम, तसेच कांदा मुळा भाजी अवघी विठाई असे म्हणणाऱ्या संत सावतामाळी यांनी केले आहे. आता आमच्या अन्नदात्याने एकत्र आले पाहिजे. तसेच शेती करत असताना तंत्रज्ञानाचा वापर जरूर करावा, पण घातक रसायने जमिनीत घालून उत्पादनाच्या हव्यासापोटी लोकांच्या जीवाशी नाही खेळले पाहिजे. हरित क्रांती हरित क्रांती, नैसर्गिक शेती, धवल क्रांती, गटशेती यांसारखे अनेक मार्ग स्वीकारून शेत शेतमालाला योग्य बाजारपेठ मिळेल अशी उभारणी केली पाहिजे. सामूहिक शेतीचा अवलंब करून पिके, फळबागा यांची प्रतवारी करणे आवश्यक आहे. मग आपल्या मुला मुलींच्या लग्न कार्यात होणारा आवश्यक खर्च बाजूला डावून बचतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. मोडून पडला संसार तरी मोडणार नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतंच लढ म्हणा, नुसतंच लढ म्हणा. एके दिवशी एका चिमणीचं घरटं वादळात उडून गेलं. घरट्यातली पिल्ला खाली जमिनीवर पडली. निवारा गेल्याचं दुःख झालं ना, चिमणा चिमणी रातभर फांदीवर बसून रडत बसले. रात्र संपली, सकाळ झाली. चिमणा पक्षी चिमणीला म्हणाला, चल उठ, काड्या गोळा करू, पिल्लांसाठी निवारा करू. रडत बसायला आपण माणसं थोडीच आहोत. ही उमेद पक्ष्यांकडून आपण शिकली पाहिजे. आणि म्हणूनच सांगतो, सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकटा, हो दे जरा उशीर सोडतोस काय धीर, रात्र संपता पहाट होईल रे पुन्हा. देवा.
काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. आजच्या नव्या पिढीनं शेतीची नवी यशोगाथा नव्यानं लिहायला पाहिजे, तेव्हाचा देश पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल आणि खऱ्या अर्थाने भारत भाग्य विधाता होईल. लाल लाल बहादूर शास्त्रींनी दिलेल्या घोषणेचं फलित होईल. मग आदरणीय व्यासपीठ मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आपणा सर्वांचे आभार मानतो. वयाचे केले स्मरण होय सकळ विद्याचे अधिकरण, त्याची बंधू श्री चरण. श्री गुरूंचे सर्व शिक्षकांचे नतमस्तक होतो. आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.